कन्नड तालुक्यातील नाचनवेल येथील महाराष्ट्र ग्रामीण बँक शाखेत प्रधानमंत्री जीवन ज्योती विमा योजना लाभार्थी कडूबाई संतोष गाडेकर यांना दोन लाखांचा धनादेश देण्यात आला. मोहरा येथील संतोष दादा गाडेकर यांचा दिनांक पाच नऊ दोन हजार तेवीस रोजी दुर्दैवी मृत्यू झाला होता. अचानक मृत्यू झाल्यास दोन लाख रुपयांचा विमा प्रधानमंत्री जीवन ज्योती विमा योजनेच्या माध्यमातून दिला जातो. महाराष्ट्र ग्रामीण बँकेच्या नाचनवेल शाखेत संतोष दादा गाडेकर यांचा वार्षिक रुपये चारशे छत्तीसचा P M J J B Y विमा होता आणि त्या अनुषंगानं वारसदार कडूबाई संतोष गाडेकर यांना महाराष्ट्र ग्रामीण बँक शाखा नाचनवेल येथे दिनांक बारा एक दोन हजार चोवीस रोजी दोन लाख रुपयांचा धनादेश देण्यात आला. संबंधित कलम रक्कम यशस्वीरित्या खात्यावरती जमा करण्याकरिता महाराष्ट्र ग्रामीण बँक नाचनवेल शाखा व्यवस्थापक जयपाल राऊत यांच्या मार्गदर्शनाखाली हा कार्यक्रम पार पडला. शाखासह व्यवस्थापक दीपक कुवर आणि मोहरा येथील बँक प्रतिनिधी बाळू मोरे यांनी सातत्यपूर्ण पाठपुरावा करून संपूर्ण कागदपत्राची वेळेत पूर्तता करण्यास मोलाची मदत केली. महाराष्ट्र ग्रामीण बँकने आपला सामाजिक वारसा जपत नवा आदर्श या माध्यमातून घडवला आहे. या प्रसंगी शाखा व्यवस्थापक जयपाल राऊत, सहशाखा व्यवस्थापक दीपक कुवर, बँक मित्र बाळू मोरे, रोखपाल प्रशांत खाकरे, भीमराव चौतमाल, शिवराव खंबत, विकास गाडेकर इत्यादी उपस्थित होते. Devidas Thorat, M C N news, Kannad.